पंतप्रधान नरेंद्र modi यांचा 30 मार्चला Nagpur दौरा आहे. माधव नेत्रालयाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनासाठी modi Nagpurमध्ये येत आहेत. सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान modi एकाच मंचावर उपस्थित राहणार आहेत आणि यासाठी हिंगणा मार्गावरील वासुदेव नगरच्या माधव नेत्रालयाच्या मैदानात पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत सोहळा होणार आहे, ज्याची जय्यत तयारी सुरू आहे. आणि त्या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे.
पंतप्रधान नरेंद्र modi गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच 30 मार्चला Nagpur दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांचा महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो Nagpuraतील माधव नेत्रालय या नेत्रालयाच्या मोठ्या हॉस्पिटल जे आणि रिसर्च सेंटरच्या कोनशिला समारंभासाठी ते येत आहेत. आणि हे जे आहे हे माधव नेत्रालयाच्या नवीन इमारतीचं किंवा नवीन हॉस्पिटलचे जे कार्यक्रम होणार आहे त्याचा इथे जो स्टेज उभारण्यात आलेला आहे तो स्टेज पाहू शकतो आपण की विशाल असा हा स्टेज इथे तयार करण्यात येत आहे. पेंडॉल टाकण्यात आलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मात्र हा सकाळच्या पहिल्या सत्रातच हा कार्यक्रम आहे. तसंही असलं तरी उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून असा हा विशाल पेंडॉल टाकण्यात आलेला आहे. आणि माधव नेत्रालय हे सध्या Nagpurच्या हिंदुस्थान कॉलनीमध्ये नेत्रालय सुरू आहे. आता हा तेथील जे नेत्रालय आहे ते मोठं आणि विस्तारित जो प्रिमायसेस आहे हिंगणा रोडवरील वासुदेव नगर इथे तयार होणार आहे या हॉस्पिटल. आणि या हॉस्पिटलच्याच पायाभरणीच्या कार्यक्रमानिमित्त, सोहळ्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र modi हे Nagpuraत येत आहेत. त्यांचे इतरही कार्यक्रम आहेत, मात्र महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे कारण या कार्यक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र modi पुन्हा एकदा एकाच मंचावर दिसणार आहेत आणि त्या कार्यक्रमाची जी आहे ती तयारी आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.